आजच्या व्हिडिओमध्ये आपण साबुदाणा खीर बनवणार आहोत. तर साबुदाणा खीर बनवण्यासाठी मी इथे अर्धा पाव साबुदाणा घेतलेली आहे. सर्वात आधी आपल्याला या साबुदाण्याला छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. साबुदाणा धुवून झाल्यानंतर हा जो धुतलेला पाणी आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि छान स्वच्छ पाणी टाकून आपल्याला हा साबुदाणा 1 तासासाठी भिजवत ठेवायचा आहे. 1 तासानंतर बघू शकता साबुदाणा छान असं भिजलेला आहे. आता मी इकडे काही ड्रायफ्रूट्स, दूध, साखर आणि इथे विलायची पावडर घेतलेली आहे. ड्रायफ्रूट्समध्ये काही नाही, काजू बदाम व किशमिश घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, काजू बदाम भाजून घ्यायचे आहेत. तर एका कढईमध्ये आपल्याला तेल किंवा तूप घ्यायचं आहे आणि त्यामध्ये काजू बदाम भाजून घ्यायचे आहेत. एकदम जास्त डार्क कलर नाही होऊ द्यायचा आहे, थोडा थोडा कलर चेंज होऊ द्यायचा आहे, म्हणजे थोडासा ब्राऊन कलर होऊ द्यायचा आहे आणि काढून घ्यायचे आहेत. बघू शकता एकदम आपण जास्त भाजलेला नाही आहे, थोडासा कलर चेंज होऊ दिलेला आहे. आता आपल्याला इथेच हा साबुदाणा पण छान असं भाजून घ्यायचा आहे, म्हणजे परतून घ्यायचा आहे. बघू शकता साबुदाणा टाकून आपल्याला या साबुदाण्याला 2 ते 3 मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे. काही वेळानंतर म्हणजेच 3 मिनिटानंतर आता आपण याच्यामध्ये दूध टाकून घेऊया. मी हा दूध म्हणजे जे 10 रुपयेवाले पॉकेट असतात दुधाचे, ते 3 पॉकेट दूध घेतलेली आहे. दूध टाकल्यानंतर सुद्धा या साबुदाण्याला छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून या साबुदाण्याचे गडे गडे नाही झाले पाहिजे, असं आपल्याला या साबुदाण्याला छान असं परतून घ्यायचं आहे. काही वेळ परततच राहायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता दूध छान असा घट्ट आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये साखर टाकून घेऊया. साखर टाकल्यानंतर आता आपण याच्यामध्ये हा विलायची पावडर टाकून घेऊया आणि आणखीन छान असं परतून घेऊया. साबुदाणा छान ट्रान्सपरंट होतपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. परततच राहायचं आहे, मीडियम गॅसवरती ठेवायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता हा साबुदाणा छान असा ट्रान्सपरंट झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण याच्यामध्ये किशमिश टाकून घेऊया. किशमिश टाकल्यानंतर आपल्याला आता गॅस बंद करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे हे काजू बदाम टाकून घ्यायचे आहेत. काजू बदाम टाकल्यानंतर थोडंसं परतून घेऊया आणि त्यानंतर आता आपली साबुदाणा खीर एकदम रेडी झालेली आहे. बघू शकता मी आता ही साबुदाणा खीर एका प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि खूपच भारी टेस्ट येते या साबुदाणा खीरची आणि रेसिपी पण खूप सोपी आहे. बघू शकता तुम्ही, खूपच tasty लागतो ही साबुदाणा खीर. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.